तो चकचक सोन्याचा करा कोणाच्या हाताचा, तो चकचक सोन्याचा करा कोणाच्या हाताचा, माझ्या हाताने घातीला होता माझ्या लाडक्या गणाचा, माझ्या हाताने घातीला होता माझ्या लाडक्या गणाचा,
माझ्या हाताने घातीला होता माझ्या लाडक्या गणाचा, माझ्या हाताने घातीला होता माझ्या लाडक्या गणाचा.
तो चकचक सोन्याचा. गार गार दुर्वांची जुरी, जुरी कोणाच्या माथ्याची, गार गार दुर्वांची जुरी, जुरी कोणाच्या माथ्याची, माझ्या हाताने ठेवली होती माझ्या लाडक्या गणाची, माझ्या हाताने ठेवली होती माझ्या लाडक्या गणाची,
माझ्या हाताने ठेवली होती माझ्या लाडक्या गणाची, माझ्या हाताने ठेवली होती माझ्या लाडक्या गणाची.
तो चकचक सोन्याचा. मोमो रेशमी शेला, शेला कोणाच्या खांद्याचा, मोमो रेशमी शेला, शेला कोणाच्या खांद्याचा, माझ्या हाताने सजीवला होता माझ्या लाडक्या गणाचा, माझ्या हाताने सजीवला होता माझ्या लाडक्या गणाचा,
माझ्या हाताने सजीवला होता माझ्या लाडक्या गणाचा, माझ्या हाताने सजीवला होता माझ्या लाडक्या गणाचा.
तो चकचक सोन्याचा. छुम छुम वाजते घुंगरू, घुंगरू कोणाच्या पायाचा, छुम छुम वाजते घुंगरू. घुंगरू कोणाच्या पायाचा, होता वाजत माझ्या संगे माझ्या लाडक्या गणाचा. होता वाजत माझ्या संगे माझ्या लाडक्या गणाचा.
होता वाजत माझ्या संगे माझ्या लाडक्या गणाचा. होता वाजत माझ्या संगे माझ्या लाडक्या गणाचा.
तो चकचक सोन्याचा.
महानगरपालिकेच्या KDMC तर्फे आणि आपल्यातर्फे जी सोय करण्यात आली, त्याबद्दल काय सांगणार आहे आपण?
नवा नवा.
भारतीय जनता पार्टी कल्याण शहरातर्फे दरवर्षी इथे आम्ही सर्व गणेश भक्तांना चहा आणि पाण्याची व्यवस्था इथे केलेली असते. तसेच यावर्षी KDMCने सुद्धा आपल्या गणेश घाट गौरीपाडा तलावावरती चांगली व्यवस्था केलेली आहे. तसंच इथे कृत्रिम तलावसुद्धा KDMCने ठेवलेला आहे. आणि तसंच श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या मार्फत यांचे स्त्री सदस्य सुद्धा निर्मल्य कलसामध्ये टाका असे आवाहन करत आहेत लोकांना. आणि आमच्या गौरीपाडा गावातील एकविरा मंडळातील सर्व सदस्य हे दरवर्षी विसर्जनासाठी तलावात तैनात असतात आणि ते मूर्तीचं चांगल्या प्रकारे विसर्जन करतात. तसंच खरंच मनापासून आभारी आहे की त्यांनी इथं व्यवस्था चांगल्या प्रकारे केलेली आहे. तसेच पोलीस प्रशासन सुद्धा इथं चांगल्या प्रकारे काम करतोय.
आपण विसर्जन करणार आहोत.
आज 1.5 दिवसाचे गणपतीचं विसर्जन चालू आहे. ते जवळजवळ 1000-1200 गणपतीचं इथं विसर्जन जवळजवळ झालेलं आहे. आणि दरवर्षी इकडं विसर्जनाला प्रत्येक दिवशी गर्दी असते.